shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात महापालिकेच्या मालकीचे सातशे बेचाळीस गाळे आहेत. हे गाळे नाममात्र भाडे देऊन व्यावसायिकांच्या हवाली करण्यात आले आहेत. या गाळेधारकांनी सुमारे वीस कोटी रुपयांचे भाडे थकविले आहे. असे असतानाही मोक्याच्या ठिकाणी नवीन गाळे उभारून ते व्यावसायिकांच्या हवाली करण्याचा घाट महापालिकेने घातला आहे. शहरातील अमरधामची संरक्षण भिंत पाडून आतमध्ये सहा गाळे उभारण्यात आले आहे. हे गाळे उभारण्याचा रीतसर ठराव स्थायी समितीच्या सभेत मंजूर करण्यात आला आहे. संबंधित गाळेधारकांकडून तीस हजार रुपयाचे डिपॉझिट आणि दरमहा दोन हजार रुपये भाडे आकारण्यात येणार आहे. एकीकडे शहरात महापालिकेच्या मालकीचे कोट्यावधी रुपयांचे मोकळे भूखंड बेवारस पडले आहेत. शहरातील तथागत बौद्धिस्ट सोसायटीच्या वतीने धम्मतारा बुद्ध विहारासाठी धम्मदान करण्यात आले. धम्मतारा बुद्ध विहाराचे समन्वयक संतोष कुमार कदम यांच्याकडे धम्मदानाचा धनादेश भंते सचिन बोधी, भंते दीपरत्न तथा बौद्धिस्ट सोसायटीचे अध्यक्ष संजय कांबळे, विजयकुमार ठोंबे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात आला. स्टेशन रोड येथील रेल्वे स्टेशन रोडवरील अंबर प्लाझा बिल्डिंगच्या पाठीमागील बाजूस असलेल्या पार्किंगमधून मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना दहा एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास घडली. याबाबत ऋषिकेश विलास पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केडगाव परिसरातील लिंक रोड येथून वीस फूट लांबीचे पंधरा लोखंडी पाईप अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. ही घटना मंगळवारी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास घडली. याबाबत विवेश प्रकाश शिमंदीकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास पोलीस नाईक कवाष्टे करीत आहेत. ahmednagar महापालिका हद्दीतील प्रभागातील सहा भागातील Uday apartment, Akshay apartment, Ambar apartment, Kanchanganga apartment तसेच न्यूक्लियन हॉस्पिटल परिसरात रस्त्यावर व आजूबाजूला मोठ्या प्रमाणात कचरा साचतोय, तो तातडीने उचलावा अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण समितीने मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे करण्यात आली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.